डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी, डोसा, इडली, सांबार, चटणी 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 चटणी
सा इडली सांबर चटणी चटणी सा इडली सांबर चटणी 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 डोसा इडली सांबर चटणी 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 लाडू बाबू
चटणी चटणी. बोला हिच्याशी बोला, कशी
वाचडी वाचडी
मुटू.
हसते बघा.
ग नटी नटी ही लेक लेक ही कागते ही फ्रेश झाली ही मती गते. बाबू जरा सोड त्याला.
बघा आमच्या लेकीचं, त्याला तिला
हे नटी ही मती गते ही पोगी का गते हे कुणाच्या हाय या पोगीचं आहे का पोगीचं?
बघा नाईट ड्रेस बायचा आमच्या.
अ उग हा जो पण नाही ना तो पण ती लक्षात नाही देणार.
अद्वैत आला ना ती नाही हसत.
मग ठीक आहे, मी जातो.
तिला पप्पा बोलते थांब ना जरा.
बोला.
हम्म.
अ लाडू हे काजाला पाहिजे या पोगीला पाहिजे. ऐ ऐ चुकचाक चिकचाक चिकचाक चिक. या दादूला ना फटके दिले पाहिजेत. हो कोणाला? दादूला फटके दिला पाहिजेत. या पोगीला फटके दिले पाहिजेत. हिला मारलं पाहिजे, हिला फटके दिले पाहिजेत. ही हात ते कशाला? ऐ
काय झालं बाबू, का हसत नाही? आता खेळत होती.
कालू कालू तुला देते बालू बालू.
दादू हसवणार. हम्म
खोकते बघ कशी.
कालू कालू बालू बालू.
आमच्या बायला आम्ही हेअरबँड आणलेला आहे. कसा दिसतोय जयंती स्पेशल?
खेरे.
हो बोलतोय.
लय भारी दिसतोय रे, क्यूट दिसतोय. ओ केस कुठं आहेत टाकल्यावर? वा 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 वा. आमच्या बायचं फोटो सेशन करणार आहे आम्ही जयंतीचं. हे आज एवढंच असतं, एवढं मागे नसतं. बघू दे, दाखव बाय, उभी राहा. Stand up, stand up, stand up. बघा आमची क्यूट एंजल. तिला घेऊ का अशी? डिंग चिक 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 डिंग चिक. आता बघा आरशात बघा कशी हसेल. बाय. डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डुम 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 पुम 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 पुम. ते तसं दाखवत. मोबाईल दाखवला ना ती बघणारच नाही, इकडं हसणार. बाय बाय इकडं इकडं डंबुटपुट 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 डुम ए डंबुटपुट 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 डुम. बाय कसा डंबुटपुट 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 डुम. बाय बाय इकडं बघ, इकडं डंबुटपुट डंबुटपुट डुम डुम डुम.
अय्यो डो. कशी दिसते आमची एंजल?
आणि मी कसा दिसतोय?
हम्म, आमचा अद्वैत कसा दिसतो?
आधीची हेअरस्टाईल बघा कशी, कसं करतो हेअरस्टाईल.
स्मार्ट बॉय. चला आपण आईला दुक लुक दाखवूया. चला आम्ही आईकडे जातो, आईला लुक दाखवतो. आणि मी पण हेअरबँड आणलं, दाखवते क्लिप. बाबा हे उचल ब्लूटूथचं.
मी
हे बघा मी असं आणलेलं आहे. कसं आहे? चला या.
मला ओ
बघ आई
गो बाई, ही आता इथे. अरे बापरे, अरे बापरे,
कशी दिसते माझी सोनुली.
सोनुली हो बावलीच झाली. काय ग ए बाय, अरे बापरे, बावली झाली बावली.
अरे वा.
हा स्पेशल ती बावलीच झाली, फक्त डोले दिसतात.
जयंती स्पेशल, जयंती स्पेशल. आम्हाला आम्हाला केस भरपूर आहेत म्हणून आम्ही हेअरबँड आणलेला आहे. केस बघू शकता तुम्ही, पीछे से बाल आगे से टकला.
हा
मी रील पण बनवलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. मला पण फॉरहेड भरपूर आहे, माझ्या लेकीला पण फॉरहेड भरपूर आहे.
कपडे पण
डिंग डुब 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 डुब.
तिला नाचवतात, ते बावलीच आहे ते. आता तिचं नावच बावली ठेवलं असतं तर बरं झालं.
दे.
विजय असो, विजय असो, विजय असो. आता तुझे कुठे कुठे आहेत?
The next day.
बंधुजनो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य ही अर्ध्या तासात किंवा एक तासात सांगण्यासारखी नाही. हा अखंड आणि अविरत अखंड आणि अविरत एक धडा आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक हे संविधान आपल्याला म्हणजे स्वतःलाच अर्पण केलेलं आहे आपल्या, म्हणजे मीचं अनेक वचन, मीचं अनेक वचन एवढंच नाही, आम्ही त्याच्या नियंत्रण येतात. ज्या ज्यावेळी संविधान लागू होण्याच्या अगोदर, संविधानाचा जन्म होण्याच्या अगोदर आम्ही नव्हते, मी होते.
मंडळी, तुम्ही बघितलात रात्री किती फटाके वगैरे वाजवून भीमजयंती जल्लोष करण्यात आला. आणि आता आहे चौदा एप्रिलची सकाळ. तर इथे सर्व दहावी, बारावी तसेच पदवीधर उत्तीर्ण झालेल्या मुलांचा सत्कार केला जातो दरवर्षीप्रमाणे. तसेच जे सेवानिवृत्त आहेत, रिटायर झालेले आहेत, त्यांचा देखील इकडे सत्कार केला जातो. तर यानंतर लहान मुलांचे डान्स वगैरे असणार आहेत. आमच्या इथे न नवीनच डान्स क्लास सुरू झालेला आहे, तर त्यांनी त्यांचे ग्रुप घेऊन आले होते आणि बघा किती छान नृत्य सादर केलेलं आहे. ब्लॉग कंटिन्यू करा.
विश्वाचा विश्वरत्न भीमा.
न्याय मिळवून दिला. अशा महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. सर्वांना भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
तर मंडळी, व्हिडिओ खूप लेंदी होतोय म्हणून मी तुम्हाला थोडक्यातच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघितलं किती छान चिमुकल्यांनी डान्स केलेला आहे आणि या बालकलाकारांनी भाषणसुद्धा केलेलं आहे. तर या सर्व लहान मुलांना पारितोषिक देण्यात येत आहे. तर संध्याकाळी आहे मिरवणूक, त्यामुळे याच्या पुढचा व्लॉग देखील तुम्ही बघायला विसरू नका. पुढचा व्लॉग असणार आहे मिरवणुकीचा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.